नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण नाऊन म्हणजे नाम, नामाचा भाग पहिला आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. प्रोफेशनल सक्सेस अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला इंग्लिश ग्रामर शिकवण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम याचा भाग दुसरा आपण आज बघणार आहोत. तर मी सर्वप्रथम आपलं प्रोफेशनल सक्सेस अकॅडमीच्या ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आपण ह्या ठिकाणी शिकवायला सुरुवात करूया. Subject English grammar pronoun. Pronoun म्हणजे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. हे म्हणजेच आपण काल बघितलं नाम म्हणजे काय, व्यक्तीच्या नावाला नाम म्हणतात, वस्तूच्या नावाला नाम म्हणतात, म्हणजे सीता राम काल आपण बघितलं. त्याच्यानंतर वस्तू म्हणजे काय, पेन पॉकेट आपण बघितलं. आणि स्थळ म्हणजे दिल्ली, हरियाणा, राजस्थान ह्या स्थळ ह्यांना नाम म्हणतात. तसेच आता सर्वनाम आपण बघतोय. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. काइंड ऑफ प्रोनाऊन, सर्वनामाचे प्रकार. आणि ह्या सर्वनामाचे काही प्रकार आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. पर्सनल प्रोनाऊन, पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर हे सर्वनाम कोणत्याही एखाद्या व्यक्तीसाठी वापरतात. आता उदाहरण आपण बघणार आहोत. I, me, we, you, they, she, he, her, him. I म्हणजे मी, वी म्हणजे पण मी, वी म्हणजे आपण, यू म्हणजे तू, दे म्हणजे ते, शी म्हणजे मुलगी, मुलीला वापरतात शी, ही म्हणजे मुलगा, हर म्हणजे ती आणि हिम म्हणजे तो. म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. म्हणजे हे नामाऐवजी वापरणारे शब्द आहेत. काय? I, me, we, you, they, she, he, her आणि हिम हे नामाऐवजी वापरणारे शब्द आहेत. त्याला आपण प्रोनाऊन म्हणतो. प्रोनाऊन म्हणजेच सर्वनाम. आपण उदाहरणार्थ बघूया. सी, सी म्हणजे she is a girl, she is a girl, he is a boy. अशा पद्धतीने नामाऐवजी वापरणारे हे शब्द आहेत. She is a girl, he is a boy, they, we, you, her, him हे शब्द वापरतात, त्याला सर्वनाम असे म्हणतात. प्रोनाऊन. प्रोनाऊनचा दुसरा प्रकार आपण या ठिकाणी बघणार आहोत. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे आत्मवाचक सर्वनाम. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे आत्मवाचक सर्वनाम म्हणजे कोणत्याही व्यक्तीसाठी सर्वनाम एका वचनात सेल्फ चे अनेक वचनात सेल्व, सेल्व.
होते.
स्टार्ट.
कोणत्याही व्यक्तीसाठी सर्वनाम एक वचनात सेल्फ तसे ते अनेक वचनात सेल्वस होते. कोणत्याही व्यक्तीसाठी सर्वनाम एका वचनात सेल्फचे अनेक वचनात सेल्फ्स होते. उदाहरणार्थ myself, himself, herself, yourself, themselves, ourselves अशा पद्धतीने हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनचे उदाहरण आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. सर्वनामचा हा तिसरा प्रकार आहे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स, म्हणजे संबंधवाचक सर्वनाम. रिलेटिव्ह कुणाचा कुणाशी संबंध येतो वाक्यामध्ये ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे वाक्यातील सर्वनाम त्याच्या अगोदर, सर्वनामाच्या अगोदर येणाऱ्या शब्दाशी संबंध दर्शवते. म्हणजे काय बघायचं आपण, उदाहरणार्थ घ्यायचं आहे, he is the boy, he is the boy who can sing well. हा जो मुलगा आहे तो चांगले गाऊ शकतो. ह्या वाक्यात हु हा संबंध बॉयशी आलेला आहे. हु हा संबंध कोणाशी आलेला आहे? बॉयशी आलेला आहे. म्हणजे हा जो मुलगा आहे तो चांगले गाऊ शकतो, वाक्यात हुचा संबंध बॉयशी आलेला आहे. म्हणजे हा रिलेटिव्ह आहे. रिलेटिव्ह म्हणजे त्याच्याशी संबंधित, त्याला संबंध वाचक सर्वनाम असे म्हणतात. म्हणजेच वाक्यातील सर्वनाम त्याच्या अगोदर येणाऱ्या शब्दाशी संबंध अगोदर येणाऱ्या शब्दाशी, म्हणजे हुचा संबंध, बॉयचा संबंध हुशी आलेला आहे. अशा पद्धतीने रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे.
स्टार्ट.
डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स. डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे दर्शक सर्वनाम. तर दर्शक काय सर्वनाम आहे याचा अर्थ काय होतो, तर व्यक्ती किंवा वस्तूंचा निर्देश करण्यासाठी दर्शक सर्वनामे वापरतात. म्हणजेच उदाहरण घेऊया आपण, this is a nice pen, this is a nice pen, that is my purse, those are big tables. वरील वाक्यात धिसचा बोध पेनशी होतो. धिसचा बोध कोणाशी होतो? धिसचा बोध पेनशी होतो. बघा इथं पेन आहे, बरोबर. आणि डॅटचा बोध पर्सशी होतो. पर्स, या ठिकाणी पर्स आहे. म्हणजे वस्तू, व्यक्ती किंवा वस्तूचा निर्देश करण्यासाठी दर्शक नामे सर्वनाम वापरतात. दर्शक नामे म्हणजे पेन आणि पर्सचा संबंध या ठिकाणी दर्शक नामे होतो. प्रोनाऊनचा हा पाचवा आणि शेवटचा भाग आहे इंटरगेटिव्ह प्रोनाऊन्स, ज्याला आपण म्हणतात, काय म्हणतात? इंटरगेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजेच प्रश्नार्थक सर्वनामे. प्रश्नार्थक सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्याचा हेतू असतो. त्या वाक्यामध्ये काय असतो? प्रश्न विचारण्याचा हेतू असतो समोरच्याला. म्हणजे आपण एखाद्याला विचारू शकतो, what is your name, तुझं नाव काय?
Who is he? Who is he? तो कोण आहे? Which is your friend? कोणता तुझा मित्र आहे? Whom do you like most? तुला कोण जास्त आवडतं? म्हणजे वाक्यात प्रश्न विचारण्याचा हेतू असतो. कोणते प्रश्न? What, who, which, हुम हे काय आहेत? प्रश्न विचारण्याचा हेतू असतो. त्याला आपण इंटरगेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. आपण या ठिकाणी हा प्रश्नार्थक सर्वनाम इथं शिकलेला आहोत. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. सर्वनामाचे 5 प्रकार आहेत. पर्सनल प्रोनाऊन म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे आत्मवाचक सर्वनाम, रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे संबंधवाचक सर्वनाम, डॉमेस्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे दर्शक सर्वनाम आणि इंटरगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम. हे प्रोनाऊनचे म्हणजे सर्वनामाचे 5 प्रकार आपण या ठिकाणी आज शिकलेलो आहोत. आपल्याला सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी या ठिकाणी शिकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपण या ठिकाणी प्रोनाऊनचा हा दुसरा भाग, आपण काळाचा दुसरा प्रकार आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. आणि हा आपल्याला आवडला असेल, यापासून आपल्याला थोडं जरी काही शिकायला मिळालं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून असे आणखीन व्हिडिओ मला बनवण्याची प्रेरणा मिळेल. माझ्या ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा या ठिकाणी आवडलेला आहे किंवा आपण मी ह्या आणखीन तुम्हाला कुठल्या विषयाबद्दल माझ्याकडनं अपेक्षा असेल की आपण सर ह्या विषयावर सुद्धा आम्हाला शिकवा, तर त्या विषयावर सुद्धा मी शिकवण्याचा या ठिकाणी तुम्हाला प्रयत्न करेल. धन्यवाद या ठिकाणी.